तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर मी तुम्हाला आज पहिल्यांदा ही दाखवते माझ्या पायाचं, कारण की मला सांगा हे असं कशामुळं होतंय पायाला. आता मी तर जास्त पाण्यातसुद्धा जात नाही किंवा काही जात नाही आणि त्या मला हे असं का होतंय, कशामुळं होतंय मला काही समजेना झालं आहे. कारण की माझं तुम्हाला ह्या साईडला पण नख दिसत असेल बघा, हे पिवळं पडलं होतं, त्या साईडला पण असंच झालं होतं ना, आता सेम ह्या साईडला सुद्धा असंच झालं आहे. आणि हे लागलेलं सुद्धा म्हणजे मला माहीत नव्हतं हे असं झालेलं. ज्यावेळेस मी नखं काढायच्या टायमाला बघितलं तर हे पूर्ण असं ह्याच्यातून पाणी असं निघत होतं आणि ती होल पडले आतमध्ये. तर ती काय मला असं वाकून जास्त तुम्हाला दाखवता येणार, तर ह्याच्यामध्ये ना पावडर भरली मी, ती जखम म्हणजे नखाचीच पावडर होती ती, आणि कुठल्या बी जखमाला चालती ती पावडर. तर ती पावडर ह्याच्यात भरली, कारण की इकडचं पण जे झालं होतं, लागलं होतं अंगठ्याला, ती नख पूर्ण असा हलतोय, ते पूर्ण नख हे झाला आहे. आणि इकडचं तर ही इकडं लागलं होतं ना ह्या दुसऱ्या साईडला, त्यावेळेस तर पूर्ण नखच असा बाहेर येत होता, पण ती तसाच चिटकलाय नंतरून, त्यामुळे ते असं काळं निळं पडले. तर ह्या बी साईडला काळं निळं पडलं, लागलेलं पण मला समजत नाही. एवढी अवस्था माझी बेकार होती का नाही की लय भयंकर होती. कशामुळं होते मला हे नक्की सांगा. तर इथं बघा मी हा व्हिडिओ थोडासा पळवलेला आहे, कारण की <laughs> इथं आहे ना मी माहीसाठी चूल बनवत होते, तर आम्ही असं एक पुठ्ठा होता आणि त्या पुठ्ठ्याचं असं मी चिकट स्टेप लावून त्याला हे करून घेतलं आहे चुलीच्या आकाराचं, आणि मध्ये पण तसंच हे करून घेतलं आहे. तर इथं चूल बनवायची बघा आम्हाला, आणि चूल बनवल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवणार आहे की चूल कशी बनवली, काय केलं. तर माहीचं बघा हे हांडा, हे नंतर बकेट <coughs> कसली भारी आहे ना, लय भारी आहे, मला तर लय आवडली म्हणून तर मी घेतली होती ती. आणि ती सेपरेट सेपरेट होतं सगळं, आणि हांडा आहे का घा घागर आहे वाटतं. तर बघा आता मी ह्याच्यामध्ये सिमेंट कालवून भरते. आणि माही मला म्हणत होती की मम्मी तुला नाही येणार, तुला नाही येणार. तर म्हणलं मला येणार म्हणजे येणार ही करायला, कारण की म्हणलं मी कोबा केला होता घरातला बाथरूमचा, आणि ही काय चीज आहे म्हणलं आपण करूया ट्राय, तर म्हणलं बघूया कसं होतंय. तर बा माहीनं दुसरं पाणी आणायचं तर हे आणलं होतं, आणि वाट्यांमध्येच मी सिमेंट कालवलं आणि त्याच्यामध्ये भरलं, कारण की कसं आहे तिची हवस आहे स्वयंपाक करायचा आहे. तर चुलीवरचा स्वयंपाकसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी ह्याच व्हिडिओमध्ये. तर कसा केला आम्ही चुलीवरचा स्वयंपाक काय तुम्हाला सगळं दाखवते. आणि एवढी भारी झालती ना चूल, लय भारी झाली चूल. तर बघा मी ह्याच्यामध्ये सगळं सिमेंट भरून घेतलं आणि लेकरांना लेकरांसारखंच राहावं लागतंय, तेव्हा ती कुठेही होत्या ते. बघा सिमेंट थोडं कमी पडलं, वाटीत काही कालवता पण येईना व्यवस्थित आणि काहीच करता येईना. तर तिने तेवढंच हांडान बादली तेवढंच आणलं होतं, ती तशीच वतायची पाणी. आणि आता बघा आता झालं पातळ सगळं सिमेंट. आता पुन्हा ह्याच्यात मला दुसरं सिमेंट घ्यायला लागतंय आणि हे करायला लागतंय. ती माई माई म्हणायची पप्पाला लय भारी येते, पप्पाला लय भारी येते, पप्पालाच भारी येणे. ह्याच्यात सगळं पाणी तिने गच्च भरलं होतं. तर हा
भाजीला सुद्धा काय नाही.
ही बघा आम्ही केलेली चूल काल किती मस्त झाली.
हे तर ध्यानच नाही आई गाड्या.
आणि भांडी आण बरं जा.
घरात काय हाय नाही ध्यानच नाही, जमण्याचं नाही.
बसती की कडे
हम्म.
चूल बनवली, आता स्वयंपाक करायचा आहे. लाकडं आणल्यात बघा. आता कशाचा स्वयंपाक करतोय आम्ही नक्कीच बघा तुम्ही सगळीजण. तिची लई इच्छा होती की असल्या चुलीवर स्वयंपाक करायची. आता इथं आम्ही काय केलं, इथं फरशीवर इथं फरशी मांडली, इथं आम्ही स्वयंपाक करणार आहे. आता आता पाऊस उघडलाय, मग कपडे सगळे बाहेर टाकल्यात आहे. जेवण बिवण झालंय आमचं आणि भांडी तशीच ठेवून मी बाहेर आले बघा. इथं माहीनं कपडे टाकले आणि भांडी तशीच ठेवल्यात आणि बाहेर आल्यात आणि आता आमचं चाललंय इथं स्वयंपाक करायचं. तर बघा आम्ही किती भारी भारी स्वयंपाक करतोय आता मस्तपैकी. आणि माहीची भांडी आहे, तिला लय ती मला म्हणत होती सगळंच काम राहू दे, माझ्याबरोबरच खेळायला ये.
हा, इथलं पाणी घेते.
चांगलं पाणी घ्यायचं स्वच्छ.
हम्म, चांगलं धुतलंय.
हम्म तर माहीला हांडा आणि बादली, घागर आहे, घागर आणि बादली भरून आणायला लागली आता. आणि आता करायचा स्वयंपाक. तर स्वयंपाक कसा करतोय नक्की तुम्ही बघा व्हिडिओ आता. तर बादलीवर बसतंय का ही, हांड्यावर बसतंय ही झाकय, बादलीवर काय ठेवायचं, ही बसते का? थांब थांब, अगं बाई ओ, धक्का लागूस तर पडतंय राव. ही कसली भारी बादली पण आहे बघा. तो कशावरचं कशावर जा, आता स्वयंपाकाची तयारी करूया.
हे ठेवायचं.
तर आम्ही ह्या छोट्या पातेल्यात आता भात शिजायला घालणार आहे, है का नाही?
हम्म.
तर बघा आमच्या माहीनं काय काय घेतलं इथं. मिरच्या, परत लसूण, किटलीत काढ गं किटलीचं टोपण, ह्याच्यात हळद घेतली, ह्याच्यात जिरे मोहरी, ही भांडी ही भरून ठेवल्यात पाण्यानं, ही तांदूळ, किटलीत तेल पण आणले बघा. तर बघा आता माही इथं कांदा कापती. फरशी आम्ही चांगली धुवून स्वच्छ घेतलेली आहे पुसून. कांदा पण बघा किती छोटा घेतला या, नाजूक तेवढाच चिरती आता कांदा माही. सगळ्यात जास्त मला काय आवडलं असेल तर तुम्हाला सांगते, ह्याच्यात ही लय आवडले आणि ही बकेट, दोन वस्तू. मोठ्यापणी स्वयंपाक कर म्हणल्यावर पळून जाचीन म्हणशील नको बाया आता मला स्वयंपाक करायला कंटाळा आलाय. हम्म.
भातुकलीच्या खेळामधली राजा निकरानी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. ती गाणं होतं बघ मस्त. कचरा सासवा इकडं केलंय प्लेट माझ्यासारखं सगळं. हे अर्धा कांदा ठेवू म्हणलं, कांदा लय होतोय. लसूण पण ठेवायला लावला साईडला. मिरची नाही तेवढी, खाली पडायला लागला हळूच. तर चला आता माही चुलीला हळदी कुंकू लावते या. लावा छोटंसं नाजूक. हिथं एक पटावाडा, हिथं एक पटावाडा. असं उभं उभं, आडवं नाही.
असं.
हम्म उभं थांब, असं पट वाढायचं उभं असं.
असं नाही लागत.
त्याच्या शेजारीच वाढायचा दुसरा बी असा.
तसं नाही.
हम्म. चला चला करा सुरुवात. थांब थांब, इकडून पेटव. हा पेटलं का?
नाही.
पेटलंय की नाही काय म्हणती. हम्म वता. किती वाजता तेल? हां बस, संपलं का?
हम्म.
लय प्रयत्न केलं, चूल काय पेटलीच नाही. बघ चूलच पेटली नाही कसलीच. तर माही माझ्यावर रुसली त्यामुळे चूल पेटली नाही म्हणून. हो का, सगळं उचललं माहीने, वाटीत सगळं फेकून दिलं रागा रागाने. कशी फुगली माही बघितलं का? अहो लई रुसली ती माझ्यावर आज. आज चुलली नाही पेटली त्याला मी काय करू? लाकडं सगळी बरीच होती, लाकडं बरी होती ती पेटता पेटना, त्याला पाईप लावला, प्लॅस्टिक घातलं, अख्खं काड्याची पेटी तर तुम्हाला दाखवते सगळी संपली काडी पेटी तर काहीच राहिली नाही. आता तिचा तो भात मी गॅसवर शिजवून देते तिला. आता ती म्हणेल पडू दे तिकडं गॅसवर, नाही तर तिकडं दे तिकडं फेकून तुझा गॅस आणि तुझा स्वयंपाक आणि तुझं सगळं.
लय रागाला जाते माही, काही नाही झालं तिचं काम की. आ दिसतं तसं नसतं म्हणून तर जग फसतं. बघा कशी फुगली, बघा कशी भांडी आपटते, बघितलं का? आता माहीचं आता माईचं पप्पा येत, आता माईचं पप्पा येत. मग तांदूळ बी सांडलं, सगळं दिलं फेकून, तिनं काय ठेवलं नाही. तिला लय राग आलाय, चुलच पेटना तिची. आता काय करतो आम्ही पुढल्या वेळेस, पहिलं सरपण गोळा करतो आणि मग चूल पेटवतो.